हाय नमस्कार सगळ्यांना. तर आज तुमच्यापासून सुरुवात आहे. कुठं आले बघा मला घेऊन. कुठं आले?
हिला आणलंय शॉपिंग करायची, शॉपिंग करायची मला. साड्या नाहीत, साड्या नाहीत. एक गटोडाभर साड्या घेतल्या त्या बघा.
हा बरोबर मला घेतल्या वेळ साड्या.
अख्खी थैली भरून घेतल्या साड्या. मोठ्या दुकानात आणली होती, हे बघा दुकान.
तर बघा त्या दुकानात आलतो आम्ही. इथून साड्या ते घेतल्या बघा. घरी आमच्या कार्यक्रम आहे बघा, साडी घ्यायला आलतो. साड्या घेतल्या बघा. इथं पण छान भेटल्या बघा. आणि तिथे पण गेलतो बघा तिकडे साईडला, पण तिथं काय साड्या आवडल्या नाही आम्हाला. आम्ही डायरेक्ट. हा तर चला आता आम्ही चाललोय घरी बघा, कारण आम्ही 2 वाजल्यापासून आलेलो आहे.
दिवाळीचे कपडे सगळे फुल आहेत.
आता वाजले 5:30. आणि चिवला पण आता रडती काय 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 माहित. चाललो बघा आता घरी ना, आबाळ पण आलंय.
पोरीला स्वेटर घ्यायचंय ना, तिथं बघायचं.
स्वेटर हा, आणि चिवला घ्यायचंय बघा स्वेटर.
हे पण चांगलं होतं.
बघा आता चला
स्वेटर कुठं घ्यायचा?
बघू. पाऊस नाही यावा पप्पा.
बालाजी होलसेल साडी. इथं स्वेटर भेटेल का?
तर बघा आम्ही आता कसं पोहोचलोय. अजून घरी नाही पोहोचलोय, पाणीपुरी खायची म्हणून थांबलोय आम्ही. तर गर्दी आहे बघा, थांबलोय. आता वाजले 7 वाजले, अजून घरी जायचंय. हा दमले, फारच दमले. एवढ्या लांब जायची गरज आहे का मग?
मग गरज होती म्हणून तर जावं लागलं ना.
चला ते डोळ्यात माती गेली लई.
गरज नसते तर गेलो असतात का आता? किती किलोमीटर झालं? झालं 1.5 तास झाला गाडीवर. फुरसुंगीला जाऊन आलो. भाव त्या फुरसुंगी.
चला तिथं नंबर लागला. तर बघा हे कसे स्वयंपाक करते. पनीरची भाजी चालू आहे बघा आत्याची, त्यांच्या लेकाची. तर पेस्ट घेतली बनवून, पनीरची भाजी बघा तर टाकली. इकडे चालू आहे तिचं काम. खाते बी बनवता बनवता. छान झाली का पनीर तळलेलं? तिथं बघा आमचा घट आहे तिथं.
मसाला, पनीर मसाला कुठे?
कुठं ठेवलाय? काय काय टाकलं?
पेस्ट टाकली आत्ताशी मी, कांद्याची, लसूणची, टोमॅटोची. आता टाकायचा आहे मसालो.
तर बघा हे सकाळी चिप्स खात बसले, बनाना चिप्स. तर आज आहे हिरवा रंग, तर मी घातले बघा हिरवी साडी, म्हणजे रोज घालते कलर कलरच्या. तर रात्री ह्यांनी बनवली पनीरची भाजी बघा, मला प्रॉब्लेम असल्यामुळं. तर आहे का नाही पनीरची भाजी कधी झाली पप्पांनी बनवलेली रात्री.
हा.
हो, पप्पांनी बनवली होती. हां.
सगळं पण.
नाही, आईने चपात्या केलत्या, पप्पांनी पनीरची भाजी केली. तर चला, आता मी चालले आता कामावरती, है ना? जाऊ स्कूलला जाऊ. तिचा एक्झाम आहे बघा आज. आणि पाठ करीत बस, है ना? कोणचं आज? ईव्हीएसचं आहे पहिलं. ईव्हीएसचं पाठ करीत बस, ठीक आहे?
टीचरला टाइम टेबल पाठवतो.
कोणच्या टीचरला?
पूजा टीचरला.
तो पाठवलेला.
कौशलच्या मम्मीला आहे ना, दुसरंच पाठवलं फिफ्थला.
बरं, मी पाठवते. ठीक आहे, तर चला, चालले मी. बाय. जाऊ का? डब्याला भेंडी घेऊन जा.